जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना उंदरानं चावा घेतल्यानं एकच खळबळ उडाली. हा विषय चांगलाच चर्चेचा ठरला.
जिल्हा परिषदेत लोकसभेच्या आचारसंहितेच्या आणि मार्च एंडच्या कामाची एकूणच धामधूम सुरू असतानाच बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना उंदरानं चावा घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळं जिल्हा परिषदेत मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग क्रमांक एकचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे सध्या कामकाजात व्यस्त आहेत. कार्यालयीन कामकाज करत असताना प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या दालनात फायलींचा निपटारा करण्यासाठी खराडे हे धडपडत आहेत. मात्र त्यांची ही धडपड त्यांना चांगलीच अंगलट आली आहे. बांधकाम विभागाच्या लेखाधिकारी मुल्ला यांच्या दालनात कार्यकारी अभियंता खराडे हे फायलींची चौकशी करत असताना उंदरानं त्यांचा चावा घेतला. ही बाब समजताच बांधकाम विभागात मोठी खळबळ उडाली आणि हा विषय चर्चेचा बनला. बांधकाम विभागात ठेकेदारांची वर्दळ नेहमीच असते. अशावेळी उंदराचा शिरकाव झालाच कसा, असा प्रश्नही यानिमित्त उपस्थित झाला आहे. परंतु कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे यांना उंदरानं चावा घेतल्यानं कार्यकारी अभियंता संदीप कुलकर्णी यांनी तात्काळ डॉक्टरांना पाचारण करून त्यांना लस देण्याची व्यवस्था केली आहे. दरम्यान लस घेऊन पुन्हा एकदा त्यांनी कार्यालयात ठाण मांडून तातडीनं कामकाज सुरू ठेवलं. त्यामुळं प्रत्येकानेच खराडे यांच्या या एकूणच कामकाजाचं आणि पद्धतीचं मनापासून कौतुक केलं.